हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण छान आणि मजेत असणार. मी पण खूप छान आहे. तर बघा, मोहिनीताई आज गेलेल्या आहे बाहेरगावी काहीतरी कामानिमित्त. तर त्यांची जेवढी पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंतची आज माझ्याकडे आहे. तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला मला पाहायची सवय आहे की मी स्वरा आणि स्वराजला कसं सांभाळते. तर आम्ही काही कारणास्तव बाहेरगावी गेलो होतो, त्याच्यामुळे मनीषा आमच्या घरी होती. तर चला बघूया मनीषा मॅडमनी काय काय केलं दिवसभरात.
चलो चलो, wake up wake up, get up. चलो चलो चला चला, लवकर उठूया आपण. आता बेड आवरूया छानपैकी, है ना? छानपैकी आपण आता बेड घडी करूया, आपण बेडशीट घडी करूया, चादर. तर सकाळी आम्ही सर्वजण उठलो छान, स्वराज, मी आणि स्वरा. आणि स्वराज छान कॅमेऱ्याजवळ गेला आणि मी बेड उचलत होते, तुम्ही मला बघू शकता. आणि स्वराज कॅमेऱ्याजवळून जवळ जाऊन बघून राहिला होता आणि स्वरासुद्धा त्याच्याजवळ होती. तर त्यांचं दोघांच्या चॉकलेटला घेऊन थोडंसं डिस्कशन सुरू होतं आणि स्वराज स्वराला थोडा रागवून राहिला होता. मग मी त्याला म्हटलं की नाही, दीदी आहे, आधी टीथ वॉश करायचे आणि त्याच्यानंतर दोघांनी पण मिळून चॉकलेट खायचं. तुम्ही बघा, स्वराज खूप छान बोलत होता आणि स्वराजला अजिबात वाटत नव्हतं की त्याची मम्मी घरी नाही म्हणून. आणि त्यांनी अजिबात मला त्रास नाही दिला, हेल्प केली. तुम्ही बघू शकता, बघा त्याचे जे ॲनिमल्स आहेत, छोटे छोटे एलिफंट, त्याला घेऊन छान खेळून राहिला होता.
आणि मी तसं पण गावाला जाताना हिला मी सर्व सांगून गेली होती की काय करायचं आहे उठल्याबरोबर काय नाही. तर आम्ही पण गावी गेलो होतो, त्याच्यामुळे मी तर तेव्हा तेव्हा कॉल सकाळी केला नाही, परंतु मला अशी भीती होती कारण तो स्वराज पहिल्यांदाच मनीषाजवळ राहत होता. आतापर्यंत माझ्या आईकडेच तो राहत होता, परंतु आता तुम्हाला माहिती आहे सध्या कापूस वगैरे भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे आई जात असते शेतात. तर त्याच्यामुळे मनीषा बोलली की मी आहे, तुम्ही जाऊन या, तोपर्यंत मी स्वरा आणि स्वराजला सांभाळते. तुम्ही बघू शकता मनीषाने किती छान सांभाळलेलं आहे स्वरा आणि स्वराजला. आणि स्वराजला ना कॅमेऱ्यामध्ये जाऊन पाहायची आणि बोलायची भरपूर सवय आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हा जो एलिफंट आहे ना, हा तो आम्ही त्याला यात्रेतून आणलेला आहे आणि सोबतच मंकी पण आणलेला आहे. आणि मग हे जे ॲनिमल आहेत ना, हे खेळून तो जेवतो, झोपतो, कारण आम्ही ना त्याने काही खाल्लं नाही की त्या ॲनिमललाच मारतो.
छान टीथ वॉश कर हा, छान छान व्हाईट व्हाईट दिसले पाहिजे टीथ, स्वराजची टीथ. स्वराज कसा कसा टीथ वॉश करतो दाखव जरा. स्वराज दाखव मला, मावशीला दाखव टीथ वॉश, दाखव white white teeth. Swaraj teeth दाखव.
तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले स्वराजला ब्रश करायचा असतो.
तर इथं मनीषाने मस्तपैकी त्याला ब्रश करायला लावलं. म्हणजे मी गेल्यानंतरसुद्धा स्वराजचं जे डेली रुटीन आहे ना, त्याच्यात थोडासाही बदल झाला नाही. आणि मनीषाने पण तिची प्रॉपर जबाबदारी मस्तपैकी पार पाडली. आणि का पार पाडणार नाही, कारण तुम्हाला सांगते की ही टीचर राहिलेली आहे आणि 10 वर्ष हिने टीचरचा जॉब केलेला आहे आणि खूप छान स्कूलमध्ये ती टीचर पण होती आणि कोरिओग्राफर पण आहे, त्याच्यानंतर डान्स टीचर आहे, मेकअप आर्टिस्ट आहे. सर्व गुण या मुलीमध्ये कुटकुटके भरून ठेवलेले आहेत देवाने. फक्त हिला एकच गोष्ट येत नाही, ते म्हणजे की रांगोळी. बाकी तिला सर्व काही येते, परंतु असो. तर इथं आता स्वराजचा ब्रश वगैरे तिने केलेला आहे. नंतर त्याचं माउथवॉश करून दिलं, हातपाय वगैरे धुवून दिले बघा. कारण हे जबाबदारी आधी माझी होती. गणेशजी आल्यानंतर गणेशजीकडे गेले आणि आज मनीषाकडे आहे.
त्याच्यामुळे स्वराज आता काय खातोय? चॉकलेट है ना स्वराज? टीथ वॉश केल्याच्या नंतर खायला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि स्वराज, स्वराज दीदी काय करते? अरे वा, व्हेरी गुड. दीदीला पण दे, शेअर कर दीदीला. हाय नाही, दीदीला पण चॉकलेट दे. राहू दे, तूच खा, तू छोटा आहे ना. आता आपण चहा घेऊया, ओके? चल. तर बघा, आता मी सर्वांसाठी चहा ठेवत आहे. सर्वात चहा ठेवायच्या आधी सर्वात अगोदर तर मी गॅस ओटा आणि गॅसची शेगडी छानपैकी धुवून घेतली, कारण की रात्रभराची धूळ असते त्याच्यावरती, थोडं कीटक वगैरे फिरतात, त्याच्यामुळे छानपैकी ओटा आधी मी वॉश करून घेतला. तोपर्यंत स्वराजचा ब्रश झालेला होता. स्वरा आणि स्वराज छान माझ्याजवळ बसलेले होते. स्वराजला मी गॅसच्या ओट्यावरती बसवलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि छानपैकी मस्त गॅसचा ओटा क्लीन केला आणि नंतर मग मी त्यांच्यासाठी छानपैकी चहा ठेवला. स्वराजला दूध चहा दिला आणि स्वराज खूप छान बसलेला होता माझ्याजवळ, म्हणजे त्याला वाटत नव्हतं की मम्मी नाही आहे म्हणून. आणि मला खूप छान वाटत होतं की मी त्या म्हणजे ताईच्या मुलांसाठी काहीतरी करत आहे. माझ्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी दिल्यावर मी ती रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण करते, ही माझ्यामध्ये एक जिद्द आहे. आणि तुम्ही बघा, छानपैकी दूध ठेवलेलं होतं गरम करायला, त्यांच्यासाठी मी दूध चहा केला आणि मी सुद्धा घेतलं. आणि
तर इथं मनीषाने ठेवलेला होता चहा, तुम्ही बघू शकता. स्वरा आणि स्वराजला आम्ही उल्लू बनवतो, म्हणजे त्याला एकदम एका घोटाचा चहा टाकतो आणि कपभर दूध टाकतो, असं आम्ही त्याला उल्लू बनवतो, कारण स्वराज कोरं दूध घेत नाही त्याच्यामुळे. आणि स्वरा जी आहे ना, स्वरा चहा आणि दूध दोन्ही पण मिक्स घेते, एकदम कोरा चहा तिला पण आम्ही देत नाही, कारण तिला कितीही आम्ही ट्राय करत असतो दूध घे दूध घे, पण तिनं एवढी कडू तोंड बनवून घेते की तिचं तोंड पाहून आपल्यालासुद्धा चहा दूध घ्यावं वाटत नाही. त्याच्यामुळे स्वराला आम्ही अर्ध दूध आणि अर्धा चहा देत असतो आणि स्वराजला तर बरं दूध आणि चहा असं मिक्स देत असतो, कारण स्वराजसुद्धा घेत नाही कोरं. तर इथं मनीषाने सुद्धा माझ्यासारखंच त्यांना उल्लू बनवलेलं होतं, त्यांना चहा दूध वगैरे दिलं होतं बहुतेक. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मस्तपैकी मलाई वगैरे टाकली होती दुधावरची. आणि आता बहुतेक ही चहा घेऊन बसणार आहे बहुतेक खाली, तुम्ही बघू शकता यांचा तिघांचा चहा दूध सर्व रेडी आहे. आणि स्वराज जसा स्वराजला घेऊन जसे मी कामं करते ना, तसेच तिने पण ट्राय केले, म्हणजे माझी कार्बन कॉपी मारली तिने. कारण माझ्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला माहिती आहे की स्वराज हा गॅस ओट्यावरच जास्तीत जास्त असते. आणि जे ॲनिमल आणलेले आहेत ना आम्ही, म्हणजे ते मंकी झालेला आहे, तो मंकी त्याच्या हातात दिसत आहे ना, तो मंकी असा रडतो म्हणजे ओरडतो. आणि ॲनिमल ओरडत वगैरे नाही, परंतु मग याने काही खाल्लं वगैरे नाही की आम्ही त्या ॲनिमलला मारतो आणि ॲनिमलला मारलं की ॲनिमल लगेच रडायला लागतो. आणि मग इथं चहा दूध सर्व यांनी घेतलेलं होतं. आणि मनीषा बघा, मी जसं स्वराजला खाऊ घाल
फटाफट खायचं, फिनिश करायचं, नाही तर दणके देणार तुम्हाला दोघांना पण मी. हो, लवकर खाल्लं तर बरं. तुम्ही लवकर गिळा, लवकर तोंडातलं फटाफट खा, फटाफट फास्ट. हा.
तर तुम्ही बघू शकता मनीषाने मस्तपैकी स्वराजला, जसं मी त्याला ती बघते ना, मी स्वराजला कशा धमक्या देते खाण्यासाठी वगैरे, आणि त्या हत्तीलाच मी बोलत राहते की तुला मी असं करणार, तुला मी तसं करणार. आणि मग स्वराजने खाल्लं नाही की एक झपाटा आम्ही त्या हत्तीला किंवा मंकीला मारतो. मग त्याला मारलं की स्वराजला समजते की बाबा आपल्यालासुद्धा मारणार, आपल्यालासुद्धा बोलणार, म्हणून मग स्वराज गुपचूप ना बिस्किट, दूध, चहा जे काही असेल ना ते घेऊन घेतो. तर इथं मस्तपैकी या तिघांची बघू शकता तुम्ही पार्टी सुरू आहे. एक घास हाती राजाला, एक घास मंकीला आणि एक घास आपल्या स्वराजला. तर अशा पद्धतीने इथं चहा दूध वगैरे चालू आहे.
नाही खात नाही, बॅड बॉय, बॅड बॉय, खात नाही अजिबात. चल घे फटाफट. आमच्या स्वराज बघ कसा खातो. वा, गुड बॉय. बघ आमचा स्वराज किती गुड बॉय, तू बघ किती बॅड बॉय आहे. हो नाही तर का. आमचा स्वराज बघ बरं कसा खातो फटाफट. बघ तोंडातला बाईट गेला पण त्यांनी खाल्लं पण आहे ना स्वराज. चल घे फटाफट, चल फटकन. हा, खाऊ दे, खाऊ दे फटाफट. गिळ गिळ लवकर, गिळ गिळ फटाफट. आमच्या स्वराज सारखं समजून राहिला का तू? आमच्या स्वराज गुड बॉय आहे, है ना स्वराज? हा तर बॅड बॉयच आहे, खातच नाही फटाफट. खा म्हणा त्याला मग.
तर तुम्ही बघू शकता की स्वराजसुद्धा त्या जो एलिफंट आहे ना त्याला ओरडतो की तू पटकन खा, नाहीतर तुलासुद्धा मारणार, मलासुद्धा मारणार, असं तो बोलत राहतो. तर आम्ही अशी मज्जा करतो मुलांना खाऊ घालताना. तुम्ही कशी मज्जा करता तर तेव्हा नक्कीच सांगा. आणि हो, तुम्ही सर्वजण विचारत होते की मनीषाची आणि तुमची ओळख कुठं झाली, तर आमची ओळख झालेली आहे रश्मीताई, तुम्हाला माहिती आहे आपली गौनवाली बाई, त्यांच्या इथं मी एकदा गेली होती. म्हणजे माझा बर्थडे झाला होता आणि त्याच्यानंतर एका कामानिमित्त मी गौनवाली बाईच्या घरी गेली होती. तिथं <clears throat> already Manisha होती. मनीषा ही सारंग सर आहेत ना, म्हणजे गौनवाले बाईचे जे मिस्टर आहेत त्यांची ही स्टुडंट आहे. म्हणजे डान्स ना, तर डान्स टीचर आहेत सारंग सर, सोनवणे सर, तर ही त्यांची स्टुडंट आहे. तर तिथंच आमची ओळख झाली होती. आणि ओळख झाल्यानंतर एकदा आम्ही मुंबईला प्रमोशनसाठी सोबत गेलो होतो आणि तिथं सोबत गेल्यानंतर आमची ओळख झाली. आणि ओळख झाल्यानंतर मग सुरतलासुद्धा आम्ही प्रमोशनसाठी सोबत गेलो.
आणि असं करता करता आम्हाला कधी कळलंच नाही की आम्ही चांगल्या मैत्रिणी कधी झालो. तर तुम्ही बघू शकता, मनीषाने मस्तपैकी मुलांचा ब्रश आटोपला, नंतर चहा आटोपला, नंतर घराचं क्लिनिंग केलं आणि क्लिनिंग झाल्यानंतर आता इथं करत आहे ही भाजी. भाजी बहुतेक फ्लॉवर केलेला आहे आणि सगळ्यात अगोदर तेल गरम केलं आणि तेल गरम झाल्यानंतर तिने बहुतेक त्याच्यामध्ये जिरं मोहरी सोडलं आणि कांदा लाल होईपर्यंत तिने जी आपली गोबी असते ना, प्रत्येकाची स्वयंपाक करायची पद्धत ही वेगळी आहे. मी काय करत असते, डाळ भातचा कुकर लावते, भाजी करते, नंतर पोळ्या टाकते. तिने पण तसंच केलेलं आहे. तर आमची जेव्हा मैत्री झाली, आम्ही कधीच ना एकमेकीला म्हणजे जात धर्म आम्ही कधीच विचारला नाही. आणि परंतु तुम्ही लोक विचारता की म्हणजे मनीषाची कास्ट कोणती आहे किंवा तुमची कोणती आहे. तर आणि भरपूर जणं म्हणतात की बाबा मनीषा बुद्धिस्ट आहे का, तर हो, ती बुद्धिस्ट आहे आणि ती माझ्या देवाला पण मानते, तिच्या यांना पण मानते आणि मी पण सगळ्या महाथोर पुरुषांचं करते आणि त्यांना पण मानते. कारण प्रत्येकाची श्रद्धा ही वेगळी असते, आपण कोणालाच हे करू शकत नाही, बरोबर ना. त्याच्यामुळे आम्ही कधीच एकमेकीला जात धर्म कधीच विचारला नाही. परंतु तुम्ही जे प्रश्न विचारत आहे त्यांना सांगायचं आहे की हो, आम्ही मैत्री केली, पण आम्ही मैत्रीमध्ये कधीच एकमेकींना जात धर्म विचारला नाही. कारण आपल्याला व्यक्तीसोबत मैत्री करायची होती, कोणाच्या जाती धर्माशिवाय नाही, जाती धर्मासोबत नाही, बरोबर ना. तर असो, आता इथं गरमागरम भाजी सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरंच मनीषा खूप छान असा स्वयंपाक करते. आता तुम्ही तिथूनच नेत्र आनंद घ्या, नाहीतर मी तुम्हाला जेवण करायला बोलावलं असतं. तर तुम्ही बघू शकता, तिने सकाळचा स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि आम्ही तिथून वारंवार तिला कॉल करत होतो, परंतु तिने काहीच कंप्लेंटसुद्धा केली नाही की स्वरा स्वराज असं करत आहे किंवा मला सुचत नाही आहे, तुम्ही कधी येणार कधी येणार. तिने आम्हाला एक कॉल पण केला नाही की तुम्ही कधी येणार कधी येणार. हां, एकदम तिने रात्री कॉल केला स्वयंपाक करायसाठी. तर तसं जर आम्ही गावाला गेलो असतो तर आमचे एवढे हाल झाले असते, म्हणजे मुलांना सोबत न्यावं लागलं असतं आणि एका दिवसाचं काम आम्हाला 2 दिवस पुरले असते. म्हणजे मुलांना सोबत नेलं की काम व्यवस्थित होत नाही, त्याच्यानंतर कुठंतरी राहावं लागते आणि मुलांमुळे आपल्याला रात्रीचा प्रवास करता येत नाही. तर आता इथं मनीषा मॅडमनी कणिक मळलेली आहे आणि आता ती पोळ्या वगैरे टाकणार आहे. तर रात्रीचा आम्हाला मनीषाचा कॉल आला आणि तेव्हाच मनीषाला आम्ही सांगितलं की हो आम्ही येत आहे, परंतु तिने अजिबात कंप्लेंट केली नाही की लवकर या की काही, काहीच नाही. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत आहे मला देवपूजा रोज मी करत असते, तिने ते सुद्धा जबाबदारी खूप छान पद्धतीने पार पाडली आहे. तुम्ही बघू शकता तिने घरची पूजा पण केली आणि पूजा करताना जे स्वामींच्या तांबूलमध्ये मी पाणी ठेवत असते ना, ते मी स्वराजला देत असते पिण्यासाठी, म्हणजे स्वरा आणि स्वराज दोघांना पण देत असते. स्वरा घरी असली तर स्वराला, नाही तर स्वराजला देते. तर इथं ते पाणी पण प्यायला बघू शकता, स्वराज नेमाने ते पाणी प्यायला तांबूलमधलं येत असतो, तर तिने ते पाणीसुद्धा स्वराजला दिलेलं आहे. हे मला आत्ता दिसत आहे जेव्हा मी शूटिंग बघत आहे तर तेव्हा.
तर तुम्ही बघू शकता, मनीषाने सर्व काम व्यवस्थित केले. त्याच्यानंतर रात्री आम्ही घरी आल्यानंतर आम्हालासुद्धा गरमागरम जेवण दिलेलं आहे. खरंच अशी मैत्रीण भेटायलासुद्धा नशीब आणि भाग्य लागतं. 2023मध्ये जाता जाता मला ह्या ह्या वर्षी स्वामींनी खूप छान अशी मैत्रीण दिलेली आहे. आणि आपला स्वराज बाबू तुम्ही बघू शकता, गॅस ओट्यावर चढत आहे.
बस की आणखी देऊ?
बस. तू खा.
भाजी पण खायची. थांब थांब, तसं नाही करू.
तुझ्यासाठी आहे.
आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर तिने मस्तपैकी मुलांना वाढून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वयंपाक पण असं तसं नाही किंवा एखादी मुलगी असती तर मॅगी किंवा तुम्ही म्हणजे समजू शकता उपमा किंवा असा कोणी पाहणारं घरी नव्हतं, बरोबर ना. ती काही पण बनवून करून देऊ शकली असती मुलांना, परंतु तिने जेवणाच्या बाबतीतसुद्धा असं काहीच केलं नाही. तिने छान पद्धतीने जसा मी स्वयंपाक करते तसा स्वयंपाक केला आणि मुलांना मस्त डाळ भात पोळी भाजी करून दिली. आणि स्वराजला सवय आहे भरून द्यायची, तर त्यालासुद्धा मस्तपैकी तिने हाताने खाऊ घातलं आणि ते पाहूनसुद्धा आम्हाला खूप छान वाटत होतं. आणि गणेशजी पण बोलत होते की खरंच मनीषा खूप चांगली आहे आणि चांगल्या स्वभावाची आहे. नाहीतर तुम्हाला माहीत आहे, इथं रक्ताचे नातेसुद्धा वेळ आली की काम करणं सोडून देतात. तर हिला तर आपण असं जबरदस्ती काहीच केली नव्हती, परंतु आम्हाला आशा नव्हती की मनीषा असं काही करणार किंवा म्हणजे अशा छान पद्धतीने घर सांभाळणार. आणि स्वरा तर म्हणत होती मला वाटलंच नाही की तू घरी नाही, कारण मनीषाने व्यवस्थितरित्या घर सांभाळलं, पूजा केली, भांडी वगैरे सर्व आणि त्यांना जीव खाऊ घातलं. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
तर बघा, आम्ही छान छान चपात्या केलेल्या आहे, भाजी भात.
तर ही आहे रात्रीची वेळ. रात्रीसुद्धा मनीषा मॅडमने स्वयंपाक करून ठेवलेला आहे. ब्लॉग आवडला लाईक करा आणि हो, मनीषाच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.
आता आम्ही करत आहोत जेवण. चला या फटाफट, कमॉन आर्या.
बाय.